देवाला प्राप्त करून घेण्यासाठी चार प्रकाराने देवाला प्राप्त करून घेता येतं. देवाला आपलंसं करून घेण्यासाठी आपला तर एक देव करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नव्हे. सुख नावाची वस्तू आपल्या जीवनात हवी असेल, मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सुख कुणाला नको असं कुठलीच व्यक्ती नाही. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतील, प्रत्येकाचे कपडे वेगवेगळे असतील, प्रत्येकाचे बुद्धी वेगवेगळे असेल, पण सुख नको म्हणणारा जगात एकही प्राणी नाही. म्हणून जर तुम्हाला सुख पाहिजे असेल तर जगद्गुरु श्री तुकाराम महाराज म्हणतात, आपला तर एक देव करून घ्यावा आणि तेने विना जीवा सुख नव्हे. जर सुख कुठे असेल तर फक्त देवाजवळ असेल. देव आणि सुख, सुख म्हणजेच देव आहे आणि सुख देव म्हणजेच सुख आहे. देव जर सोडलं तर सुख इतर ठिकाणी कोणत्या ठिकाणी नाही. म्हणून महाराज म्हणतात, आम्ही तुम्ही आम्ही जे मोहमायाचा संसार उठलो ना, याच्यात सुख नाही बाबा. म्हणून नामदेवराय सुद्धा म्हणतात, सुख लागीशी जरी सुखा लागीशी करी तळमळ तरी तू जाय पंढरीशी एक वेळ. पंढरीशी जा कशासाठी म्हणतात, तर त्या देवाच्या भेटीसाठी जा, त्या देवाच्या परमात्म्याच्या रूप पाहण्यासाठी जा, त्या देवापाशी सुख आहे. म्हणून नामदेवराय म्हणतात की तुम्ही कुठे जावा, पंढरीला जावा, म्हणजे वारीला जावा, देवाला जावा. सुख एकनाथ महाराज आपल्या हरिपाठाच्या अभंगात म्हणतात, मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीव. मला दुःख व्हावं असं कोणत्याही जीवाला वाटत नाही, पण मला सुख नको म्हणणारा या जगात मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत कोणी नाही. म्हणून महाराज म्हणतात, जर तुम्हाला सुख पाहिजे असेल तर त्या पांडुरंग परमात्म्याला तुम्ही काय करा, आपलंसं करून घ्या. पांडुरंग परमात्म्याला आपलं करायचं असेल तर त्याला काय चार गोष्टी लागत नाहीत किंवा काही तर लागतं, आपलं फक्त चित्त द्यावं लागतं. महाराज आपलं चित्त एकदा त्या पांडुरंग परमात्म्याला दिलं तर मग जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात काय, तुका म्हणी निधी अनेकाच्या हाती आणि बैसला तो चित्ती निवारेना. आपलं एकदा चित्त त्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणी आपण हे केलं ना, समर्पित केलं ना, मग मात्र आपल्याला तो पांडुरंग आपल्याला कुणाच्याच हाती देत नाही, नव्हे नव्हे यमाच्या सुद्धा हाती देत नाही. आलं लक्षात? म्हणून महाराज या ठिकाणी सांगतात, मग भक्ती कशी करायची, भक्ती कशा प्रकारे केली पाहिजे, या ओळीतून महाराजांचा थोड सखोल अर्थ आहे. या ठिकाणी महाराज भक्तीची व्याख्या सांगत असताना आपल्याला देव आपलासा कसा करायचा ते सुद्धा आपल्याला सांगतात. तैसे स्वामीच्या मनोभावा न चुकीचे परमसेवान येर देवा येर ते पांडवा वाणीचे. भक्ती सोडून जो आपण काही व्यवहार करतो तो फक्त व्यापारासारखा आहे, तो व्यापार आहे. आपण भक्ती सोडून जे काय करतो, प्रपंचात करतो, संसारात करतो, कशात करतो, तो आपला कसा आहे, व्यापार आहे. व्यापार म्हणजे कसं, तुम्ही काहीतरी मला दिलं तर मी तुम्हाला देणार, याला व्यापार म्हणायचं. म्हणजे मला पंढरीला तुम्ही घेऊन गेला तर मी तुम्हाला काहीतरी देईन, हा व्यापार झाला. पण इथं व्यापार होत नाही. महाराज माऊली ज्ञानेश्वर सांगतात की तुम्हाला व्यापार करायचा असेल तर ह्या गोतावळ्यात येऊ नका, कोणत्या भक्तीच्या गोतावळ्यात येऊ नका. आणि तुम्हाला व्यापार जर करायचा नसेल तर तुम्ही काय करा, येर ते पांडवावानीची करे परमसेवा करा.
परम म्हणजे दुसऱ्याचा असा पण अर्थ होतो. परम परम या शब्दाची अनेक व्याख्या करतात, पण महाराज सांगतात तुम्ही दुसऱ्याची सेवा करा. दुसऱ्याच्या सेवा करणं काय होते, आपल्याला पांडव परमात्म्याची प्राप्ती होते. देवाला प्राप्त करून घेण्याची चार साधनं आहेत, त्या चारही साधनांना देव प्राप्त होत नाही, पण एका साधनानं देव मात्र प्राप्त. देवाची साधना करायची चार साधना आहेत. देव योग करून सुद्धा, योग साधनेने सुद्धा देवाची प्राप्ती होते. पहिला प्रकार, देवाची देवाची प्राप्ती करायची असेल तर ज्ञानानं सुद्धा देवाची प्राप्ती होते. दुसरी गोष्ट आहे, देवाची साधना करायची असेल किंवा देवाची प्राप्ती करायची असेल, ज्ञान योग कर्मानं सुद्धा देवाची प्राप्ती होती. आणि शेवटचं शेवटची देवाची प्राप्ती करायचं साधन आहे भक्ती. ज्ञान कर्म योग, ज्ञान कर्म आणि भक्ती या चारही गोष्टींना देवाची प्राप्ती होती. पण त्यापैकी आपल्याला तीन साधनं आहेत, हे आपल्यासाठी संसारी किंवा आपण गृहस्थाश्रमी लोकांसाठी ती तिन्ही साधनं आपल्याला वापरता येत नाही. तिन्ही साधनं म्हणजे कुठली? योग साधना. योग साधनेनं आपल्याला देवाची प्राप्ती होईल, योग साधनेनं देवाची प्राप्ती होईल, पण तो योग आपल्याला करता येणार. अहो योगी जपी तपी झाडाला उलट टांगून घेतात आणि त्या देवाची साधना करण्यासाठी तपाला बसतात, त्यांच्या स्वप्नात सुद्धा देव येत नाही. एवढा योग करून मग आपल्या सर्वसामान्याचा योग आपला कुठं असणार? योग केला माऊली महावैष्णव ज्ञानेश्वरांनी अष्टचक्राचा असा मूळबंध बांधा बांधून त्यांनी योगाला बसले आणि तो योग करा, त्या योगानं सुद्धा देवाची प्राप्ती होती, पण आपल्याला त्या योगानं देवाची प्राप्ती होत नाही, कारण तो योग आपल्याला साधता येत नाही किंवा तो आपल्या करून घडत नाही योग. चला सोडून द्या, योग योगानं आपल्याला देवाची प्राप्ती होत नाही. दुसरी दुसरी साधना आहे देवाची प्राप्ती करण्याची कर्म आहे. कर्मानं सुद्धा देवाची प्राप्ती होते, कर्मानं देवाची प्राप्ती होते, पण कर्माच्या आड आपल्या प्रारब्ध आलं, संचित आलं तर सुद्धा देवाची प्राप्ती होत नाही. महाराज म्हणतात ना एकनाथ महाराज, केले कर्म केले कर्म ते भोगाले, बरोबर, उपजले मेले ऐसे किती, केले कर्म झाले तेच भोगाले, उपजले मेले ऐसे किती. तुम्ही कर्मानं किती कर्मानं तुम्ही पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती करायला जावा किंवा देव आपलंसं करायला जावा, पण आपलं पूर्वजन्मीचं संचित पूर्वजन्मीचं आपलं जर पाप त्याला आडवालं तर कर्मानं सुद्धा आपल्याला पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती करता येत नाही. तिसरी गोष्ट आहे ज्ञान. ज्ञानानं सुद्धा आपल्याला पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती होती. ज्ञानानं भरपूर लोकांनी पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती केली, देवाची प्राप्ती केली, कर्मानं देवाची प्राप्ती केली, योगानं प्राप्ती केली, पण ज्ञानानं सुद्धा पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती होत नाही. कारण का? या जगात पुष्कळ असे लोक आहेत, थोडस काय आलं अहंकार येतो माणसाला. हा, एखादा प्रवचनकार कीर्तनकार जर झाला, एखादा प्रवचनकार कीर्तनकार झाला, एक चार पाच त्याने कीर्तन सांगितले तर तो टाळ घेऊन कीर्तनाला उभा सुद्धा राहत नाही. का? मी प्रवचन करतोय, मी कीर्तनकार झालोय. एखाद्याचा समजा काकडा पाठ असला, एखाद्याचा हरिपाठ पाठ असला तर तो भजनात सुद्धा बसत नाही. काय? मी प्रवचनकार आहे. माणसाला ज्ञानाने एवढा अहंकार येतो, ज्ञानाच्या पोटी अहंकार आहे. म्हणूनच महाराज म्हणतात नवल अहंकाराच्या गोटी.
आणि काय लागे ज्ञानाच्या पाठी? त्याप्रमाणे महाराज सांगतात ज्ञानाला सुद्धा पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती होती, पण ज्ञानाच्या अहंकार आला तर ज्ञानाची प्राप्ती होत नाही मला, पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती होत. आणि शेवटची म्हणजे आपल्याला देवाला आपलंसं करून घ्यायची शेवटची एक युक्ती, आणि ती म्हणजे युक्ती आहे भक्ती. आणि ती भक्ती अशी आहे की ती भक्ती करीत असताना मी केलंय, मी आणि माझं विसरून ज्यांनी केली भक्ती, त्या त्या भक्ताला किंवा त्या परम भक्ताला महाराज पांडुरंग परमात्मा प्रसन्न होतो. कसा प्रसन्न होतोय का? भक्ती आपण नवविधा भक्ती आहे, त्या नवविधा भक्तीपैकी आपण आज जी भक्ती घेतलेली आहे ती परमसेवेची भक्ती घेतलेली आहे. कोणची भक्ती? परमसेवा. दुसऱ्याची सेवा केल्याने आपल्याला कशी ज्ञान किंवा कसं पांडुरंग परमात्मा प्राप्त होतो. दुसऱ्याची कोणत्याही प्रकारची सेवा करा. आज एखाद्या वारकऱ्याला चहा पाजला, आज एखाद्या वारकऱ्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन ऍडमिट केलं, एखाद्या वारकऱ्याची जेवण केलं, ही एक भक्तीच आहे ना. तो वारकरी म्हणजे पांडुरंग आहे. माऊली महावैष्णव ज्ञानोबा रायाची ज्या वेळेला पादुका समाधीच्या समाधीपासून पादुका निघतात तेव्हापासून माऊलीच्या पादुका पंढरपूरच्या नगरी जाईपर्यंत या वारकऱ्यात पांडुरंग असतोय. कुठं असतोय? वारकऱ्यात पांडुरंग असतोय. मग तो कोणत्या वारकऱ्यात असत नाही. आणि एकदा माऊलीच्या पालखी माऊलीच्या पादुका पंढरपुरात प्रस्थान केलं का तेव्हापासून पांडुरंग परमात्मा फक्त कळसावर आणि ध्वजावर असतो. कुठं असतो? ध्वजावर आणि कळसावर. त्याचं प्रमाण पण तुम्हाला सांगतो. नुसता कळस पाहिला तरी आपली पंढरीची वारी सफल जाईल. तुका म्हणे मोक्ष आणि देखिला कळस आणि तात्काळ नाश अहंकाराचा. त्याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, कळस जरी नाही पाहता आला तर त्याच्या पुढची आपली ध्वजा आहे म्हणजे पताका आहे. आता चांगल्या चांगल्या वारकऱ्यांची प्रमाण ऐकून पंढरीच्या विश्वस्त मंडळींनी त्या पताका एवढी मोठी करून लावली. नुसती पताका जरी पाहिली, चंद्रभागेचं स्नान करून पताका पहा किंवा कळस पहा किंवा नुसती प्रदक्षिणा करा तरी पंढरीच्या वारीचं महत्व किंवा पंढरीचं महत्व आपल्याला कळतं किंवा तरी सुद्धा आपल्याला पांडुरंग परमात्म्याची प्राप्ती होती. ध्वजा नुसती पाहिली आपण, ध्वजा ध्वजाला सुद्धा प्रमाण आहे. कोणाचं प्रमाण आहे मला माहित नाही, पण पाहता राऊळाची ध्वजा आणि पापे हा पाहता राऊळाची ध्वजा, बरोबर आहे, पाहता राऊळाची ध्वजा मुक्ती झाली सहज, मुक्ती सहज असं काय तयार चला, पाहता राऊळाची ध्वजा मुक्ती झाली सहजा, असं नामदेवरायाचं प्रमाण आहे, बरोबर आहे. म्हणजे वारीच्या काळात पांडुरंग परमात्म्याचा कळस पहा, ध्वजा पहा, चंद्रभागे स्नान करा. चला आपलं जरा थोडं विषयांतर झालं. आपण कुठं आहे की आपण परमसेवेत भक्ती मानायचे, परमसेवेत भक्ती मानायचे. भक्तीलाच नामदेवरायांनी एवढं महत्व दिलं, एवढं महत्व दिलं पांडुरंग परमात्म्याच्या भक्तीला. नामदेवरायांनी अशा अनेक गोष्टी भक्तीबद्दल सांगितले आणि माऊली सुद्धा सांगतात की बाबा हो, तुम्हाला जर भक्तीच करायची असेल तर परमसेवा करा, म्हणजे ती भक्ती तुम्हाला काम आली. पण आपला जीव परमात्माचा, आपण वारीत जरी असलो तरी आपला संसारातच जीव, हा वारीत आता मी बरेच दोन दिवस पाहतो, वारी जरी असलं तरी आपला प्रपंचातच जीव आणि चालत असलं तरी आपला संसारातच जीव. अनेक लोक ते वारी चालू असताना सुद्धा फोन काढून फोनवर बोलायचं, काकडा चालू असला तरी फोनवर बोलतात, प्रवचन चालू असलं तरी, हरिपाठ चालू असला तरी, म्हणजे किती आपण त्या प्रपंचात संसारात एवढं चिटाकले, काय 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 समजा नाही. महाराज तर सांगतात पंढरीशी जारी आल्यानं संसारात दिनाचा सोहळा पांडुरंग, त्या ठिकाणी दिनाचा सोहळा आपली वाट पाहतो, वाट पाहे उभा कृपा तातडीनं. आणि तरी सुद्धा आपण वारीला आपण आलोय ना, सगळं विसरून जा ना, विसरून जा ना. तुम्हाला एक दृष्टांत आमच्या मोठ्या एका कीर्तनकारांनी सांगितलेला सांगतो. पंढरपूरला आज निघाला, सकाळी पंढरपूरला निघाला आणि संध्याकाळी पंढरपूरला पोहोचला एक भक्त, आणि संध्याकाळी रातभर तो पंढरपुरात काय केला, झोपला आणि सकाळी उठला, चंद्रभागेला गेला, आंघोळीला गेला, आंघोळ करून आला आणि दर्शन बारीला लागला. त्याच गावातला दुसरा एक सद्भक्त माळकरीच वारकरीच सकाळी संध्याकाळी गाडीला बसला आणि सकाळी पंढरपुरात पोहोचला. दृष्टांत जरा नीट ऐकून घ्या. सकाळी पंढरपुरात पोहोचला, त्याने काय झोपला पण नाही, डायरेक्ट चंद्रभागेला आंघोळीला गेला आणि तो पण लाईनीला लागला. जो पहिला निघाला होता गावातून तो रात्री जाऊन तिथे झोपला, सकाळी आंघोळ करून दर्शन बारीला लागला. तो पहिल्या दुसऱ्या माळ्यावर होता. आपला ज्ञानेश्वर मंडप माहिती आहे ना भक्तीचा, दर्शन बारीचा, तो दुसऱ्या बारीवर होता आणि मागून गेलेला दर्शन बारीला होता तो खालच्या बारी. त्यानं त्यानं खालच्या बारीच्याकडे पाहिलं, वरच्या बारीच्यानं. कुणी जो सकाळी निघून बारीला लागला तो वरच्या मजल्यातून त्यानं खालच्या मजल्याच्या त्या आपल्या गावच्या भीमरावला पाहिलं आणि त्यानं आवाज दिला, ए भीमराव म्हणला कधी आलाय? म्हणलं सकाळीच. असं शो कधी निघाला होता? आदल्या दिवशी. मग सकाळी रात्री निघाला होता. दिवस किती झाले म्हणजे वेळ किती गेली? बाराच घंटे, फक्त बाराच घंटे. तरी तो दर्शनाला आहे, कुणाच्या? पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला येतो, तरी तो वरण येतोय. कधी आला भीमराव? रात्री चालू. आमच्या घराकडं आला का? हो घराकडं आलो. आमची कशी काय करतो? किती वेळ झालाय? किती वेळ झालाय? आणि निघालाय कोणाच्या दर्शनाला? काय वाटत असेल त्या देवाला? मग तुझी वहिनी काय बोलली का नाही, काय सांगितलं काय नाही? मला सांगितली या गोष्ट. काय ती म्हणजे आमच्या कारभाराला चंद्रभागेतच समाधी घ्यायला सांगा. आता असल्या कारभाराला माघारी घेऊन काय करायचं? तो काय करायचं? असली माणसं आहे ती ना, ही चपाती वाळलेल्या चपाती जसा केस चिकटलेला असतो का तशी असली माणसं असते. तुम्हाला वाळलेली चपाती माहिती आहे का? एकदम कडक वाळलेली चपाती असते आणि त्यात जर केस गुंतला, केस केस असला तर तो केस निघतो का वाळलेल्या चपातीतला? नाही निघत. वाळलेल्या चपातीला जर केस काढायचं झालं तर एक तर केस तरी तुटतो, नाहीतर एक तर चपाती तरी तुटतो, बरोबर आहे. पण त्याच वाळलेल्या चपातीतला जर केस काढायचा झाला ना तर अगदी अलगद निघतो. पण त्याला एक प्रक्रिया आहे. काय प्रक्रिया आहे? काय प्रक्रिया आहे?
नाही, नुसता भिजवायचं नाही, असं पाण्यात टाकायचं नाही. त्याच्यावर सतत पाण्याची धार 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 टाकून तो मोय गोळा बर्फासारखा करायचा, एवढा बर्फासारखा करायचा, लोणीच्या गोळ्यातून जसा केस बाहेर काढतो ना तसा त्या चपातीतून केस निघाला पाहिजे. हे मी कशासाठी सांगतोय? आपला जीव एवढा त्या प्रपंचात गुंतलाय, एवढा त्या संसारात गुंतलाय, त्या वाळलेल्या चपातीसारखा आपण तो केस त्या प्रपंचातून बाहेर निघणार. आणि जर निघायचा प्रयत्न झालाच तर मग काय करतोय, एकतर देव तरी नाही, नाहीतर संसार तरी नाही. म्हणजे आपला तसं तसं झालंय. त्यासाठी एक दृष्टांत दिला जातो, तो दृष्टांत सांगतो. त्या चपातीवर पाणी मारून पाणी मारून तो केस जसा बाजूला काढावा लागतोय तसा हा आपला संसारात गुंतलेला जीव त्या संसारात आपल्याला बाजूला काढायचा झाला तर त्या संसारावर सुद्धा किंवा त्या आपल्या जीवावर सुद्धा पाणी मारावं लागते. कशाचं पाणी मारावं लागते? तर रामनामाचं पाणी मारावं लागते. कसं पाणी मारावं लागतं एक दृष्टांत सांगतो. एक राजा होता, राजा, आणि त्या राजाने एक पण केला होता. हे माझ्या दरबारात म्हणजे एक बोकड आहे. काय आहे? माझ्या दरबारात एक बोकड आहे आणि त्या बोकडाला जर कोणी चारून आणलं दिवसभर आणि त्याला संध्याकाळी जर हिरवी पिंडी दाखवली, त्या बोकडाला जर खाल्ली नाही तर त्याला पाहिजे ती इमान जहागिरी काय पाहिजे ती मिळवली त्याला देऊन टाकली. एक महिनाभर लोक प्रयत्न करत होते, एक महिनाभर सकाळी बोकडाला घेऊन जायचे, दिवसभर रानात ओलं हिरवं सुख काय बी चारायचे आणि संध्याकाळी परत घेऊन यायची. त्या राजाच्या दरबारात काय असायची, हिरवी पेंडी घेऊन बसलेले एक सेवक असायचा. शेरडा मेंढराची जात आहे. हिरवं म्हणलं की हिरवळ, हिरवळ तुम्हाला माहिती आहे का? सगळ्याच्या जीवनात हिरवळ आलेली आहे. आमच्या तुमच्या जीवनात, सगळ्यांच्या जीवनात हिरवळ आहे. मग ती कशा कशाची हिरवळ आहे बघा, तुम्हाला सांगूच का हिरवळ? हिरवळ हिरवळ आपल्या जीवनात एक हिरवळ आहे, पण त्यावेळेस आपलं जीवन वेगळं असतं. मुलगी पाहायला जा, जाताना आपल्या जीवनात हिरवळ येते, लग्नाच्या टायमाला आपल्या जीवनात हिरवळ येते, पण ती हिरवळीचे दिवस लय वेगळे असतात. मग ते वरातीत नवरा बायको दोन्ही बसलेले असतात. ते पूर्वीच्या काळात ते जोहणा बिळणा असायचा, त्यात पानं असायची, आणखीत असायचा, ते नवरदेव सगळ्या गावाला पानं वाटायचा. मग हे वरातीत हिरवळ आपली होती, इकडे नवरी बसलेली, इकडे नवरदेव बसलेला, तो तिला कातरून पानाचा विडा तयार करून देत होता. मग ती त्याच्याकडे बघून हसायची, ही त्याच्याकडे बघून हसायची, ही याला हिरवळ म्हणायची. मग ती हिरवळीतनं परत वाळा वाळा वाळापासून नुसतं खाली थेट काय म्हणते ते सडच राहतोय नुसता. तसा आपला सड जरी राहिला तर त्या प्रपंचातनं आपला जीव निघत नाही. आपला मुद्दा काय आहे की आपल्या रामनामाचं पाणी चपातीवर मारल्यानंतर चपातीचा केस निघतो, तसा संसारात आपल्या या जीवनावर रामनाम कसं टाकायचं. त्या राजानं काय केलं, दररोज एक जण तो बोकड घेऊन जायचा, त्याला लांबडा रशी लावायचा, कासा लावायचा, आणि दररोज कुणाच्याच प्रयत्नाला यश आलं नाही. असे हजार लोक गेले दरबारात, पण संध्याकाळी ती हिरवी पेंडी दिसली, त्या शरणा मेंढरात जाताय, त्या पळूनच जायची त्या पेंडीकडे, ती हिरवा चारा खायची. एक जणानं वर्म जाणलं. प्रत्येक गोष्टीचं माणसानं वर्म जाणावं बरं का, प्रत्येक गोष्टीचं वर्म जाणं. पंढरीच्या वारीचं सुद्धा वर्म आहे, संसारातलं सुद्धा, स्वयंपाकाचं सुद्धा. आमचे नामदेव बाप्पा शामगावकर एक दृष्टांत सांगायचे, सुगरणीला स्वयंपाकाचं वर्म कळावं. सुगरणीला सुगरणीला स्वयंपाकाचं वर्म कळावं. एक सुगरण ही पुस्तकातनं बघून पोळ्या करायला लागली आणि पूर्णात आटा घालायला लागली गव्हाचा. तिला कळना गव्हाच्या आट्यात पुरण घालायचं का पूर्णात गव्हाचा आटा घालायचा. ती पूर्णाच्या आट्यात गहू घालायचे, किती दिवसानं वर्षानं पोळी होईल तयार. प्रत्येक गोष्टीतलं माणसाला वर्म कळायला पाहिजे. वर्मासाठी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, परत तुम्हाला बोकडाकडे घेऊन जातो. म्हणजे एक दृष्टांत घ्या. राम रावणाचं युद्ध चालू होतं. त्याचा काय आवाज कमी झाला का काय?
नाही नाही येतोय.
राम रावणाचं युद्ध चालू होतं आणि लक्ष्मणाला शक्ती लागली. वर्म सांगतोय बरं का तुम्हाला मी, लक्ष्मण रायाला शक्ती लागलेली. अनेक वीर त्या ठिकाणी जमलेले आहेत, वानरसेना संपूर्ण जमलेले आहे आणि प्रभू रामचंद्राला अस्वस्थ असं जीवन झालं. सख्या भावाला शक्तीला शक्ती लागलेली आहे आणि म्हणजे बेद बेशुद्ध अशा अवस्थेत लक्ष्मणराया प्रभू रामचंद्राच्या उजव्या मांडीवर डोकं ठेवून पडलेले आहेत. आणि ही शक्ती उतरल कशी त्याच्यासाठी त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणून एक सुमेध नावाच्या ब्राह्मणाला बोलवण्यात आलं आणि त्या सुमेध नावाच्या ब्राह्मणाला बोलवल्यानंतर त्या सुमेध नावाच्या ब्राह्मणानं त्याची युक्ती सांगितली. कोणाची? शक्ती उतरण्याची एक औषध सांगितलं, युक्ती सांगितली. त्या सुमेध नावाच्या ब्राह्मणांना सांगितलं, या शक्तीला माझ्याकडे औषध आहे, पण ते औषध तुम्हाला घेऊन यावं लागेल आणि ते औषध आणण्यासाठी जो कोणी माणूस जाणार आहे तो सूर्योदयापूर्वी आला पाहिजे, सूर्योदयापूर्वी आला पाहिजे आणि ते औषध सूर्योदयापूर्वी लक्ष्मण रायाच्या नाकात आणि कानात पिळलं पाहिजे, लक्ष्मण रायाची शक्ती उतरली. आता बरेच तिथं शूरवीर जमलेले होते. प्रभू प्रभू रामचंद्रानं अनेक जणांना सांगण्याचा प्रयत्न केला. काय औषध होतं? कुठनं वल्ली आणायची होती ती? कुठनं? हा, ती संजीवनी आणायची होती कुठनं? हा हा जोरात बोला त्याच्यामुळे. हा, द्रोणागिरी पर्वता पर्वतावरून ती संजीवनी घेऊन यायची होती आणि ती संजीवनी आणून त्या लक्ष्मणरायाच्या कानात आणि नाकात पिळायची होती. ही काम कधी करायचं होतं? सूर्योदय होण्यापूर्वी. सूर्योदय होण्यापूर्वी हे काम करायचं होतं. असं सुमेध नावानं त्यांना ती औषध सांगितलं आणि त्याची वेळ सांगितली आणि सूर्योदयापूर्वी घेऊन येण्यासाठी सांगितलं. प्रभू रामचंद्रानं प्रथमतः जामवंताला बोलवलं आणि जामवंताला सांगितलं, जामवंत हे औषध असं असं सुमेध नावाच्या वैद्यानं सांगितलंय आणि एवढी वल्ली तुम्ही द्रोणागिरी पर्वतानं घेऊन या. जामवंतानं हात जोडले, प्रभू रामचंद्राचा आदेश मांडला आणि जामवंतानं सांगितलं, औषध घेऊन येण्यासाठी माझा नकार नाही, औषध मी घेऊन येतो, ती वल्ली घेऊन येतो, पण जे सुमेध नावाच्या ब्राह्मणानं जे आट सांगितली सूर्योदयापूर्वी याची वेळेतील का नाही ह्याची माझी मला गॅरंटी नाही. कारण मी पण असला जड माणूस. जामवंताचं चरित्र ऐकले का तुम्ही? रामायण ऐकलं तुम्ही म्हणजे तुम्हाला सगळं समजलं. जामवंत पण तसाच आणि जामवंतांचं वाहन पण तसंच, माझी मला गॅरंटी नाही. जामवंताचा विषय सोडून दिला. नंतर मग अनेक अशा दोन चार वीरांना सांगितलं तर तो काही पुढचा भाग सांगत नाही, पण कुणीच ती वल्ली आणा का, वल्ली जर आणायचा होतो वेळेत येतो का नाही याची गॅरंटी नाही. मग सर्वांच्या सहमतानं किंवा सर्वांच्या अनुमतानं मग एका योद्ध्याची किंवा एका वीराची नियुक्ती झाली आणि त्या वीराचं नाव आहे हनुमंतराया. हनुमंतरायाला प्रभू रामचंद्राने विचारलं, हनुमंतराया तुम्ही जाल द्रोणागिरी? हो म्हणलं, तात्काळ. बाबा आपला स्वतःचा आपल्या स्वतःवर विश्वास असावा. तुम्हाला प्रत्येकाला विश्वास वाटत नाही की मी ती त्या वेळेत वस्तू घेऊन येईन का नाही. हनुमंतरायाने चटकशीच उत्तर दिलं जी आणि लगेच घेऊन येतो. हनुमंतरायाने सांगितलं, प्रभू रामचंद्राने सांगितलं, पण ही वल्ली सूर्योदयापूर्वी घेऊन यायची आहे आणि सूर्योदयापूर्वी जर वल्ली आणली नाही तर लक्ष्मणराय शक्ती उतरणार नाही. म्हणून हनुमंतरायाने सांगितलं सूर्योदयाच्या अगोदर म्हणल्या मी येणार आणि ही वल्ली घेऊन मी येणार. हनुमंतराय निघाले. निघाल्यानंतर हनुमंतरायाच्या डोक्यात एकच कल्पना, औषध घेऊन यायचंय, वल्ली घेऊन यायचे, द्रोणागिरी घेऊन यायचे, पण कधी यायचे? सूर्योदयापूर्वी. आणि इकडे तुम्हाला सांगतो, प्रभू रामचंद्र शक्ती उतरू नये, लक्ष्मणरायाचा अंत व्हावा म्हणून इकडे रावणानं अनेक कारण करून ठेवली होती. त्याला माहित आहे, रावणा रावणाला माहित होतं की ही शक्ती आणायला कोणी दुसरं जाणार नाही, कोण जाणार? हनुमंतराय जाणार. आणि हनुमंतराय काय आहे? दास्यत्व निकट, प्रभू रामचंद्राचं दास्यत्व आहे आणि तो एक भक्त आहे, तो एक भजनी बुवा आहे. कोण? हनुमंतराया. सगळ्यात अगोदर भजन कुणी केलं आपल्या ह्या ज्या कुणी? हनुमंतरायाने नाही, महादेवाने केलं भजन. आणि महादेवाच्या नंतर दोन नंबरचं भजन केलं ते मारुतरायाने केलं. जगातले सहा नंबरचे सहा तत्वे त्यात हनुमंतरायाचा दुसरा नंबर लागतो भजनासाठी. आणि मग हनुमंतरायाने युक्ती केली आणि मग निघाले. हनुमंतरायाला वाटलं आपण जर सूर्योदयापूर्वी नाही आलो तर, म्हणून त्यांनी काय केलं, द्रोणागिरीवर न जाता डायरेक्ट त्यांनी उड्डाण केलं आणि कुठे गेले? सूर्यनारायणाच्या घरीच गेले. आता हे तुम्हाला खोटं, सूर्यनारायणाला घर असतंय काय, काहीतरी मला सांगताय आणि उगा आपलं टोप्या घालताय आम्हाला, तुम्ही बी टोपी घालताय ना आम्हाला बी टोप्या घालताय. जोपर्यंत आपण शास्त्र वाचत नाही तोपर्यंत आपण असंच म्हणतो, सूर्यनारायण चंद्रनारायण, ते उगाच मग नारायण देवाचे उपास करतात. डायरेक्ट सूर्यनारायणाच्या देवाच्या घरी प्रवेश केला आणि बाहेरनं दरवाजा वाजवला. सूर्यनारायणाची पत्नी आणि सूर्यनारायण दिवसभर वैताग सगळ्याला जगाला ऊन देऊन ऊन देऊन ताप देऊन झोपलेले होते. लवकर दरवाजा उघडला नाही म्हणून सूर्यनारायणाला प्रभू राम हनुमंतरायांनी टकटक आवाज केला. टकटक आवाज सुद्धा उघडला. सूर्यनारायणाने स्वतःच्या पत्नीला सांगितलं कोण आहे म्हणून बाहेरून विचार, कोण आहे म्हणून बाहेर विचारल्यानंतर आतूनच सूर्यनारायणाच्या पत्नीने विचारलं आपण कोण आहात सांगा, मग दरवाजा उघडतील. त्यावेळेला सूर्यनारायणाला मारुतीरायाने सांगितलं मी प्रभू रामचंद्राचा दास्य आहे. दास्य आहे म्हणलं सुद्धा उघडलं नाही. नाव सांगा तुमचं. नाव सांगितल्यानंतर मग हनुमंतरायाने सांगितलं मी हनुमंतराय आहे. जसं हनुमंतरायाचं नाव ऐकलं सूर्यनारायण तसं सांगितलं दारबीर उघडू नको का, की लहानपणीच मला खायला आलं होतं, मारायला आलं होतं, माझ्यावर त्यानं कृपा केली. कुणी? इंद्रानं कृपा केली तेव्हा वाचलोय. आता जर तो आता आला तर माझं बारसन तेरावर सगळं हितच होईल, दार उघडू नको.
दोन चार वेळा सांगितलं तर हनुमंतरायांनी मोठ्या आवाजात सांगितलं, देवा मी तुम्हाला मारायला खायला आलो नाही, माझं तुमच्याकडे काम आहे आणि तात्काळ दार उघडा. मग आत दरवाजा उघडला. सूर्यनारायणाच्या पत्नीनं दोघांचं संभाषण सुरू झालं. सूर्यनारायणानं मारुतरायाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर सांगितलं, इकडं कुणीकडं वाकडी वाट केली, आता तुम्ही इकडं कुणीकडं वाकडी वाट केली, काय नाही म्हणे तुमच्याकडे आणि माझ्याकडे म्हणे तुमचं काय काम आहे? काम आहे म्हणे, जबरदस्त काम आहे, पण ते काम म्हणजे झालं पाहिजे. म्हणे काय काम आहे सांगा काम. आणि मग सूर्यनारायणाला मारुतरायांनी सांगितलं, लक्ष्मणरायाला शक्ती लागली आणि लक्ष्मणरायाला शक्ती लागण्याचं कारण मी त्यांना वल्ली आणायला चांगलो आणि ती वल्ली आणल्यानंतर लक्ष्मणरायाच्या नाकात आणि कानात लक्ष्मणरायाची शक्ती उतरणार आहे आणि त्यासाठी त्याची मुदत आहे सूर्यनारायण, म्हणजे तुम्ही जोपर्यंत उगवत नाही, जोपर्यंत तुम्ही प्रकाशित होत नाही, तोपर्यंत तुमचं हे होत नाही, तोपर्यंत मला तिथं त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. माझी तुम्हाला एकच विनंती आहे. कोण सांगतंय? हनुमंतराया. जोपर्यंत मी ती वल्ली घेऊन जोपर्यंत ती वल्ली मी घेऊन प्रभू रामचंद्रापर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्ही उगवायचंच नाही. बास म्हणले नारायण एवढंच. नारायण महाराज म्हणले एवढंच. अहो वल्ली घेऊनच नाही मी म्हणले अठरा नाही तीस दिवस एक महिनाभर उगवतच नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका. एकदा सतरा दिवस सूर्यनारायण उगवलं होते एका पतिव्रते स्त्रियेसाठी. माहित आहे ना त्या पतिव्रतेचं नाव? नको सांगायला आता.
अनुसूया.
एका पतिव्रतेसाठी सूर्यनारायण सतरा दिवस उगवले होते, सतरा दिवस. सूर्यनारायणाने त्या हनुमंतरायाची आज्ञा पाळली आणि हनुमंतराया द्रोणागिरी पर्वतावर गेले. द्रोणागिरीवर पर्वतावर वल्ली घेतली. वल्ली घेऊन निघून इकडे येताना त्या रावणानं काय केलं होतं, भगव्या कपड्यात म्हणजे साधूच्या पोशाखात चिपळ्या टाळ विना हातात घेऊन रस्त्या रस्त्याने भजनी बुवा तयार करून ठेवले होते. हा माणूस भजन म्हणलं का चोखोबारायासारखा कुठे बी भजन करत बसणारा माणूस आहे मारुतराया. त्यामुळे याचा वेळ तिथं विक्षेप होईल त्याला आणि तो तिथं वेळेत पोचणार नाही. पण मारुतरायानं ह्या गोष्टीचं वर्म जाणलं, जर यदा कदाचित मला उशीर झाला आणि मी जर लवकर आलो नाही तर सूर्यनारायण उगवला तर या शक्तीचा किंवा या वल्लीचा किंवा या संजीवनी औषधाचा काही उपयोग होणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं, वर्म जाणलं, सूर्यनारायणापाशी गेले आणि त्यांना उगवण्याची न उगवण्याची विनंती केली. तसं माणसानं प्रत्येक गोष्टीचं वर्म जाणलं पाहिजे. आपण काय म्हणतो वर्म, महिनाभर तो बोकड बोकडावर सुटून आपण म्हणजे रानातल्या आपण बिगर बोकडावाली सगळी माणसं आहे.
हा.
हा, त्या महिनाभर त्या बोकडाला कुणी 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 दररोज चारायला घेऊन जायचं. संध्याकाळी आलं राजा दरबारात त्या सेवकानं ती हिरवी पिंडी दाखवलं की ती बोकड पडदिशी पळून जायचं आणि ती पिंडी खायचं. एका सदग्रस्तानं सांगितलं, महाराज मला शेवटचा चान्स द्या. म्हणला मी आज एवढं बोकडाला चारून आणतो, एवढं बोकडाला चारून आणतो, हिरवी पिंडी काय पेन ठेवा काही ठेवलं तर तो खाणारच नाही. म्हणला असं ठीक आहे. म्हणला गेला तो सदग्रस्त घेऊन त्या बोकडाला, पण जाताना त्या बोकडाला रशी बांधली, मोकळं सोडलं त्या बोकडाला, जिकडं चरायचंय तिकडं चर म्हणला, पण हातात एक दंडकनं घेऊन गेलं, म्हणजे काठी घेऊन गेलं. आपल्या हातातून बोकडाच्या तोंडावर काठी मारायला एवढी काठी त्याने घेतली हातात आणि बोकडाला घेऊन चालला. बोकड चरायला लागला का त्या बोकडाला तो सदग्रस्त चरून द्यायचा, पण हिरव्या पालाकडं गवताला, मकला, बाजरीला, हिरव्या हिरव्या वस्तूला त्यानं तोंड लावलं का ती काठी त्या तोंडावर मारायचा. कोण? तो सदग्रस्त.
सदग्रस्त
दिवसभर त्यानं हिरव्या पाल्याला त्यानं तोंड लावलं का तो काठी त्या बोकडाला तोंडावर मारायचा. दिवसभर त्यानं काय त्या हिरव्या पाल्याला का पाचोळ्याला त्यानं त्या काठीमुळं त्या बोकडाला हातच लावून दिला नाही, त्या तोंडच लावून दिलं नाही त्या बोकडाला.
घाबरून घाबरला. हा.
हिरव्याकडे गेलं की ती त्याला काठी दिसायची, हिरव्याकडे गेलं की त्याला ती काठी दिसायची. दिवसभर त्यानं सुका गवत खाल्लं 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 आणि संध्याकाळी तो सदग्रस्त त्या बोकडाला दरबारात घेऊन आला. आणि बोकडाला दरबारात घेऊन आल्यानंतर तो सेवक आपला
नियमाप्रमाण
नियमाप्रमाणे हिरवी पेंडी घेऊन तयारच होता.
उभाच होता,
त्या बोकडानं जशी ती हिरवी पेंडी पाहिली तसं निघणार तेवढ्यात त्यानं त्याच्या मालकाकडे पाहिलं. त्याच्या मालकाच्या हातात काय होतं? ती काठी. जशी त्यानं काठी पाहिली तसंच ती मागं सरली. आणि राजानं कौतुक केलं, एवढी हिरवी पेंडी दिसून सुद्धा बोकड पळलं नाही.
गेलं नाही.
मी हा मुद्दा कशासाठी सांगितला, ज्या ज्या वेळेला आपल्याला असं वाटतंय की आपलं संसारात मन लागत नाही, आपलं प्रभूच्या चरणी मन लागत नाही, आपल्याला देवाची प्राप्ती होत नाही, त्या त्या वेळेला त्या चपातीच्या तुकड्यातला केस जसा भिजवावा लागतो, त्याच्यावर जसं पाणी मारून पाणी मारून जसं वलं करावं लागतं, तसं ज्या ज्या वेळेला आपल्याला वाटतंय की आपलं नामस्मरणात मन रमत नाही, तसं तसं त्या आपल्या ह्या जीवावर रामनामाचं थोडं थोडं पाणी शिंपून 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 आपण काय करायचं, देवाला आपलंस करून घ्यायचंय. बंद करूया का?
थांबूया थोडा.
पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु पसायदान जरा सगळे म्हणूया, उभं राहून म्हणा, तंबूत का म्हणा म्हणा, पण पसायदान म्हणू. पाऊस उघडल्यानंतर हरिपाठ का आपला हरिपाठ घेऊ, राहिलेलं पुढच्या प्रवचनाच्या ठिकाणी देऊ.
वारीचं वारीचं सांगायचं.